नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन कथेमध्ये. पहा, माझे नाव सुहास, एका खेडेगावातील मुलगा होतो. माझं पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण गावातील ग्रामीण भागात झाले. नंतर मी पुढील शिक्षणासाठी एका शहरामध्ये आलो. अनेक परीक्षा मी देत होतो, पण त्यामध्ये मला काही यश आलं नाही, तर अपयश सारखं यायचं. तरीही मी न खचता त्या ठिकाणी अभ्यास करायचो. सुरुवातीला मी मित्रांबरोबर रूमवर राहायचो, पण मला मित्रांच्या वेगवेगळ्या सवयींचा फारच कंटाळा आला होता. त्यामुळे आपल्याला अभ्यास करून मोठं व्हायचं असेल तर कुणीतरी स्वतंत्र रूम असायला हवी, कुठेतरी एखादी स्वतंत्र रूम असायला हवी, असं मला मनोमन वाटू लागायचं. शेवटी मित्रांच्या ओळखीनेच एक छोटीशी रूम मला भेटली. मी तिथं राहायला गेलो. रूमचं भाडं आणि जेवणाचा खर्च भागावं म्हणून मी एका हॉटेलमध्ये दुपारपर्यंत काम करायचो आणि दुपारनंतर रूमवर अभ्यास करण्यासाठी यायचो. रूमवर आल्यावर जेवण केलं की मला गाढ झोप लागायची. माझ्या रूम शेजारीच एक जोडपं राहत होतं. त्या काकूचा नवरा दिवसभर काम करण्यासाठी बाहेर जायचा. त्यांची मुलंही शाळेत जायची. मग त्या काकू घरी एकट्याच असायच्या. मी घरी असताना कधीकधी दरवाजावर टकटक आवाज यायचा, पण मी त्याकडे दुर्लक्ष करायचो. शेवटी आपल्या घराची कडी कोण वाजवत आहे हे तपासण्याचं मी ठरवलं. त्या दिवशी मी झोपलोच नाही, फक्त झोपेचं सोंग घेतलं होतं. थोड्याच वेळात पुन्हा दाराची कडी टकटक वाजली आणि मी हळूच उठलो. खिडकीजवळ आलो तर शेजारच्या काकू कडी वाजून तिथेच उभ्या होत्या. त्या दिसायला अतिशय सुंदर होत्या. त्या माझ्यापेक्षाही खूपच जाड दिसत होत्या. त्यांची फिगर खूपच सुंदर होती. त्या का बरं आपल्या घराची कडी वाजवत आहेत याचा विचार मी करू लागलो. थोड्या वेळाने मी कडी उघडली आणि बाहेर आलो. झोप लागली वाटतंय असं म्हणत त्या काकू आतमध्ये आल्या आणि माझ्या बेडवर टंगड्या हलवत बसल्या. त्यांचे बॉल खूपच हलत होते. मी लाजत लाजत म्हणालो, अहो काकू, माझ्याकडे काय काम आहे तुमचं?
त्या मला म्हणाल्या, जरा माणसाकडे पाहावं, बोलावं, बसावं. तसं काही नाही, मी फार कमी बोलतो असं मी म्हणालो. त्या मला म्हणाल्या, खूपच सुंदर दिसतोस तू. आमच्या यांना तर अजिबात वेळ नसतो मला मिठीत घ्यायला. त्या असं म्हणल्यावर मला माझ्या मनात विचार आला की यांना आपल्याकडून काहीतरी करून घ्यायचं आहे. म्हणून माझाही बांबू हळूहळू ताठ होऊ लागला. त्यांनी मला बेडवर बोलवलं. सुरुवातीला मांडीवर बसवलं आणि जोरात जोरात किस करू लागल्या. मी म्हणालो, अहो काकू, कोणीतरी पाहिलं की पाहिल की. नाही, या वेळेला कोणीच येत नाही असं त्या म्हणाल्या. मग मी दरवाजा लावला. त्या हळूहळू परकर साडी आणि परकर काढू लागल्या. एवढी मोठी फिगर पाहून इकडे माझा बांबू उड्या मारत होता. चोळाचोळी झाल्यावर त्यांनी आपली चड्डी काढली आणि घोडीसारखं वाकून मला जवळ खेचू लागल्या. मलाही पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या नदीवर उड्या मारायला मिळा मिळणार आहे म्हणून मी जाम खुश होतो. माझ्याकडे तेल नव्हतं म्हणून मी म्हणून मी थूक लावून मागून पुढे व पुढून मागे गपागप शॉट हाणू लागलो. एकदा दोनदा आमची हाणाहाणी झाल्यावर ती रोजच माझ्या रूमवर येऊ लागली व मीही तिला थूक लावून दनादन हाणायचो. ही कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर देखील करा. धन्यवाद.